वतीने, समस्त दसपटकरांच्या वतीने आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो सर.
आदरणीय साहेबांच्या समवेत माजी आमदार. ते सोपं करावं, जे सोपं असेल ते सहज करावं, जे सहज असेल ते सुंदर करावं आणि जे सुंदर असेल त्यावर मनापासून प्रेम करावं, याचं नाव जीवन. आणि या सुंदर जीवनाची अनुभूती ज्यांच्या कर्तृत्वातून वक्तृत्वात बसत आहेत त्यांचा सन्मान या ठिकाणी दसपटी विभाग क्रीडा मंडळ मुंबई यांच्या वतीनं आदरणीय मोहनराव, त्याचबरोबर अरुणराव, आदरणीय प्रदीपराव, त्याचबरोबर सन्माननीय राज शिंदे साहेब, सन्माननीय निशिकांतराव या सर्व मान्यवरांच्या साक्षीने हा सन्मान होतोय. स्पेशल सन्मान आई रामवर्धनी मातेचे आशीर्वाद त्यांच्या.
त्या या कोकणच्या सुपुत्राला, ज्यांनी मुंबई, महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये सुद्धा आपल्या कर्तृत्वाची छाप पाडलेली आहे, अशांना आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी मिळून या.
दसपटी विभाग क्रीडा मंडळ यांच्या वतीने भव्य कबड्डी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि त्यानिमित्ताने मी या ठिकाणी येऊन या कबड्डी स्पर्धा पाहाव्या आणि खेळाडूंचा चांगला खेळ कबड्डीचा कबड्डी क्रीडा मैदानावर आहे. खेळाडू मोठ्या संख्येने आहेत. ते खेळताना आपल्या प्रेक्षकांना.